राम राम मंडळी. कुस्ती आपल्या महाराष्ट्राची शान. गावागावातल्या माळांवर, यात्रांमधल्या चौकात आणि जिल्हास्तरीय स्पर्धांच्या मैदानावर आजही मातीचा सुगंध दरवळतो. त्या मातीवर घाम गाळणारे पैलवान फक्त एक स्पर्धा जिंकण्यासाठी नव्हे, तर आपलं आयुष्य बदलण्यासाठी झुंज देतात. काहींचं स्वप्न असतं महाराष्ट्र केसरी होण्याचं, काहींचं राष्ट्रीय पातळीवर नाव उजळवण्याचं, तर काहींचं ऑलिम्पिक पदकाचं स्वप्न असतं. पण या स्वप्नांच्या प्रवासातला सर्वात मोठा शत्रू कोण? तो म्हणजे अभाव. चांगला आहार, मॅटवरची सराव सुविधा, तज्ज्ञ प्रशिक्षक आणि प्रवासासाठी लागणारा खर्च, हे सगळं पैलवानाच्या खिशाला परवडणं कठीण असतं. म्हणूनच सरकार, संघटना आणि क्रीडा मंडळ खेळाडूंना मदत म्हणून शिष्यवृत्ती देत असतात. कमीत कमी कागदावर तरी असंच लिहिलेलं असतं. पदक जिंकलं की गौरव सोहळ्यात घोषणा होतात, फलाण्या खेळाडूला पाच लाखांची शिष्यवृत्ती मिळेल, अमुक महिला खेळाडूला पुढच्या प्रशिक्षणासाठी दोन लाखांची मदत केली जाईल. कॅमेऱ्याचे फ्लॅश झळकतात, टाळ्यांचा गडगडाट होतो आणि त्या क्षणी खेळाडूच्या डोळ्यात चमक दिसते. तो विचार करतो, बस, आता तयारीला गती येईल. पण काही महिने जातात, फोन कॉल्स होतात, अर्ज भरले जातात आणि लक्षात येतं, ती फक्त घोषणा कागदावरच होती. काही वेळा पैसे मंजूर होतात पण पोहोचत नाहीत, तर काही वेळा अर्ज प्रक्रियेत एवढ्या अडथळे टाकले जातात की खेळाडू थकून मागे सरकतो. कागदपत्र अपूर्ण आहेत, फाईल वरच्या ऑफिसात अडकली आहे, अजून सही झाली नाही, ही वाक्य पैलवानाच्या आयुष्याचा भाग बनतात. आणि गंमत म्हणजे ग्रामीण भागातील अनेक खेळाडूंना या सरकारी यंत्रणेच्या चक्रव्यूहात शिरून बाहेर कसं यायचं हेही माहित नसतं. शिष्यवृत्ती म्हणजे फक्त पैशाची मदत नाही, तर पुढील प्रवासासाठीचा प्राणवायू आहे, ऑक्सिजन आहे. या पैशातूनच खेळाडू चांगलं अन्न घेऊ शकतो, प्रशिक्षकाची फी भरू शकतो, मॅटवर सराव करू शकतो, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी प्रवास करू शकतो. पण जेव्हा हा ऑक्सिजनच खेळाडूपर्यंत पोहोचत नाही, तेव्हा त्याचा प्रवास अर्धवट थांबतो. कधी कधी या प्रक्रियेत इतका वेळ जातो की स्पर्धा संपून पुढचं वर्ष येतं, पण शिष्यवृत्ती अजून प्रोसेसमध्येच असते. मग खेळाडूच्या मनात प्रश्न येतो, मी मॅटवर प्रतिस्पर्ध्याशी लढतोय की ऑफिसातल्या कागदपत्रांशी?
तर मंडळी, आज गरज आहे ती पारदर्शकतेची. शिष्यवृत्तीची रक्कम थेट खेळाडूच्या खात्यात ठरलेल्या वेळेत पोहोचली पाहिजे. अर्जाची स्थिती ऑनलाईन पाहता आली पाहिजे. आणि विशेष म्हणजे ग्रामीण भागात असे सेंटर पाहिजे की जिथे खेळाडूंना अर्ज भरायला, कागदपत्र तयार करायला मदत मिळेल. कारण कुस्ती हा खेळ फक्त मातीवर किंवा मॅटवर जिंकला जात नाही, तर तो जिंकला जातो बाहेरच्या दुनियेतल्या अदृश्य लढायांमध्येही. कुस्तीपटू मैदानावर जीव तोडून झुंज देतो, कधी स्वतःशी, कधी प्रतिस्पर्ध्याशी, पण खरी झुंज देतो ती बाहेरच्या जगात आश्वासनांशी, कागदपत्रांशी आणि दुर्लक्षाशी. म्हणूनच शिष्यवृत्ती ही फक्त नावापुरती न राहता प्रत्येक पैलवानाच्या भविष्याला बळ देणारी असली पाहिजे. कारण पदक फक्त खेळाडू जिंकत नाही, तर ते गाव, जिल्हा आणि राज्याचं अभिमानाचं चिन्ह असतं आणि त्या अभिमानाला आधार देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. धन्यवाद.